नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया ताकाची कढी. त्यासाठी लागणारे साहित्य आपण द-, दह्याचं ताक करून घेतलेलं आहे. जिरे, मोहरी, मीठ, साखर, लसूण आणि मिरचीची पेस्ट, हळद आणि डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी घालून त्याचं मिश्रण तयार केलेलं आहे. व कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता सर्वप्रथम आपण गॅस चालू करून घेऊ आणि फोडणी टाकू. आता सर्वप्रथम फोडणी टाकून घेऊ. तेल घातलेलं आहे, मोहरी, जिरे, कढीपत्ता, मिरची आणि लसणाची पेस्ट, हळद, हे सर्व चांगलं भाजून घेऊ. आता ताक घालून घेऊ ह्यामध्ये. आणि पीठ आणि पाणी आपण घातलेलं आहे ते त्यामध्ये घालून घेऊया. थोडी साखर, चवीनुसार मीठ आणि ही एकसारखी हलवून घेऊ उकळी येऊपर्यंत. आता ही कढी, कढी तयार झालेली आहे खाण्यासाठी. धन्यवाद.